आपण I T R file केलंय पण रिफंड अजून आलं नाहीये. काळजी करू नका. अनेकदा छोट्या चुका रिफंड थांबवण्याचं कारण ठरतात, जसं की I T R E verification न करणे, चुकीची बँक डिटेल्स देणे किंवा मग PANCard आणि AadhaarCard लिंक नसणं. कधी कधी Form twenty six A S आणि I T R डेटामध्ये मिसमॅच असतो, तर कधी जुना कर बाकी असल्याने सेक्शन टू फोर्टी फाय अंतर्गत रिफंड त्या रकमेतून वजा केला जातो. मोठ्या रकमेच्या रिफंडसाठी कधी एक्स्ट्रा व्हेरिफिकेशन लागतं, त्यामुळे कधी उशीर होऊ शकतो. पण रिफंड कुठे अडकलाय हे जर तपासायचं असेल तर अगदी सोपं आहे. हां, सर्वात आधी आपण income tax dot G O V dot इनवर लॉग in करा, ई फाईलवर क्लिक करा, नंतर इन्कम टॅक्स रिटर्न आणि मग व्ह्यू फाईल रिटर्न्सवर जा. जर रिफंड फेल झालं असेल तर रिफंड रिइश्यूवर जाऊन पुन्हा मिळवता येतं किंवा N S D L T I N पोर्टलवर पॅन आणि असेसमेंट इयर टाकूनही स्टेटस पाहू शकता. आणि फक्त एका मिनिटात तुम्ही तुमचा रिफंड कुठे अडकलाय हेही समजून घेऊ शकता. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका.